आणि युनिक स्टाईल. हा.
DMart.
DMart.
Dicky, dicky.
Dicky.
Purse ठेवायची.
याला डिमांड म्हणते ती.
नमस्कार मित्रांनो, welcome and welcome back to my YouTube channel. आज मिसळपाव खायचा प्लॅन केलेला होता, म्हणून आम्ही बाहेर पडलो. सुरुवातीला आम्ही समर्थ मिसळला गेलो, पण सुट्टीचा दिवस असल्यामुळे आम्हाला जरा उशीर झाला आणि तिथे मिसळ संपलेली होती. मग काय, प्लॅन चेंज केला आणि थेट घाटी मिसळकडे गेलो. इथे खूप गर्दी होती. आम्ही सोलकढी आणि ताक दोघी मागवले. मी तर दोन्ही ट्राय केले आणि खरंच सांगायला तर मिसळ खूप छान होती. मिसळ खाऊन बाहेर आलो आणि आता D-Martला जायचा प्लॅन केलेला होता.
आणि युनिक स्टाईल. चला.
DMart.
हा.
DMart.
DMart.
Dicky, dicky.
Dicky.
Purse ठेवायची.
याला डिमांड म्हणते ती.
आम्ही D-Martला पोचलो आणि माझ्याजवळ असलेला सामान मी पॅक केला आणि आत गेलो. इथे तेल घ्यायला खूप कन्फ्युजन झालं. इथे तेलाच्या खूप व्हरायटी होत्या.
आता मग एवढ्या याच्यानंतर नाही का या दोघांमध्ये कन्फ्युजन झालं. मग दोघं कन्फ्युजन नंतर नाही का आम्ही एक डिसाईड केलं, म्हणजे ते म्हणजे
सर्व घेतल्यानंतर मग आम्ही शेवटी बिल बनवलं आणि घरी आलो. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.